नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. खूप खूप स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा आहे की ना का प्लीज थांबवा सगळं, कोणालाही टार्गेट करू नका, एका गरीब कुटुंबाला त्रास देऊ नका. तुम्ही सगळे आपापल्या व्ह्युअर्ससाठी, आपल्या प्रसिद्धीसाठी कोणालाही टार्गेट करू नका. हात जोडते, मी पण एक आईच आहे. तर आजचा विषय आहे म्हणजे मी व्हिडिओ बनवण्याचं कारण की काय ना, खूप दिवसापासून बघते बरं का मी एक इकडे की कोणी पण येतोय उठसूट काही पण व्हिडिओ बनवतोय. आजचा विषय हा आहे की जे आपले परमवीर दादा आहेत आणि साक्षी वहिनी आहेत, तर त्यांच्याविषयी मी म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करते की त्यांना चुकीच्या कमेंट करू नका कोणीच, कारण की काय कमेंट करतात. मी आज आत्ता त्या भावाचा व्हिडिओ बघितला, त्यामुळे मी माझा म्हणजे एक प्रयत्न करते एक व्हिडिओ बनवण्याचा की त्रास देऊ नका. तो भाऊ ढसाढसा रडतोय, सांगतोय, आणि असं कोणतेच आई वडील नाहीये की आपल्या लेकरांविषयी माया नाही नसते त्यांना. तर कोणी पण उठसूट काही पण त्यांच्याविषयी व्हिडिओ बनवतोय की म्हणजे पूर्ण ब्लॉग बघितला मी त्या भावाचा, रडत होता इतका ढसाढसा, ते त्यांची अवस्था आपण नाही समजू शकत. त्यांनी जे गमावलंय ते ते दोघांना नवरा बायकोंनाच माहिती आहे आणि त्यांच्या कुटुंबाला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा. त्यामुळे प्लीज कृपया थांबवा सगळ्यांनी, त्यांच्यावर व्हिडिओ बनवणं थांबवा, त्यांना चुकीच्या कमेंट करणं थांबवा. महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आता, तुम्ही तिकडे लक्ष द्या ना, बाकीचं बघा ना. कशाला गरीब कुटुंबाला त्रास देताय व्हिडिओ बनवून, कोणीच त्रास देऊ नका त्यांना. आणि कमेंट जरा विचार करून कम काय करा, कोणत्या म्हणजे असं कमेंट करताय की तुम्ही की पैशासाठी लेकरू मारला त्यांनी त्यांचं, असं असतं का कुठं? असं करू नका. आणि काळजी घेतली नाही म्हणे लेकराची, तर असं काहीच नसतं. म्हणजे बाळ छान होतं, रे मस्त होती, मुलगी होती परी, खूप छान होती, डिस्चार्ज झालेला होता, सगळं सगळं व्यवस्थित होतं. पण कधीतरी काय होतं, म्हणजे माझ्या स्वतःच एक अनुभव सांगते मी की माझ्या भावाच्या बाबतीत पण असंच झालं होतं, माझ्या भावाच्या आणि वहिनीच्या बाबतीत, की डिस्चार्ज झाला, पाच सहा दिवस झालं, लेकरू आम्ही घरी आणलं, पण अचानक काय झालं काही कळालं नाही, तर ते आमचं बाळपण म्हणजे एक्सपायर झालं माझ्या भावाचं आणि वहिनीचं. होतं असं, कारण की ना लेकरां म्हणजे झाल्यावरती कावीळ असतो लेकरांमध्ये असं म्हणतात, माझ्या मुलाला पण होता आणि बऱ्याचशा लेकरांमध्ये असतो, तर ते प्रमाण लक्षात येत नाही, आपल्याला कळत नाही, त्यामुळे होऊ शकतं. तर प्लीज थांबवा आणि वाईट कमेंट करू नका आणि व्हिडिओ बनवू नका त्यांच्यावर आता, कारण की तुम्ही म्हणता की असं वाईट साईट कमेंट करता की त्यांनी व्हिडिओच्या नादात लक्ष दिलं नाही, त्यांनी पैशासाठी बाळ मारलं, तर असं काहीच नाही आहे. ते आईची अवस्था बघा तुम्ही, कारण की तुम्ही जे ब्लॉग टाकता त्यांची पूर्ण फॅमिली बघते आणि तू तुम्हाला माहिती नाही की त्यांची अवस्था काय आहे. ते साक्षी वहिनी आहेत, किती त्रास होत असेल, किती बिचारीनं नऊ महिने ते बाळ पोटामध्ये वा आपलं वाढवलं, एवढं म्हणजे आईसारखं, आई वडिलांसारखं म्हणजे, आणि एक पहिलं बाळ होतं त्यांचं, ते किती आनंद होता आणि सगळं छान होतं. प्रत्येक आई वडील मुलांची काळजी घेतात आणि त्यांना पण खूप आनंदच होता आणि काळजी पण ते घेत होते, असं काही नाही. एक असं की देवाने परिपूर्ण दिलं नाही त्यांना, ते त्याच्यात त्यांची चुकी नाही आहे, ती ती त्यांची चुकी नसल्यामुळं तर त्यांना काही तुम्ही ट्रोल करू नका, त्यांच्यावर व्हिडिओ काही बनवू नका, वाईट कमेंट काही करू नका तुम्ही. आणि ती बिचारीनं नऊ महिने पोटात वागवलं, एवढं वेदना ते सहन करून जन्म दिला, तिला किती आनंद होता. आणि आता तीच जे तुमचे जे व्हिडिओ बघताय, म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ बनवताय त्यांच्यासाठी, ज्या कमेंट करताय तुम्ही त्यांच्यासाठी, तर त्या बघताय ते किती वेदना होत असेल त्यांना, किती तुम्हाला माहिती का त्यांची अवस्था, किती त्रास होतोय त्या फॅमिलीला तुम्हाला माहिती का? तुम्ही आपण होतो का तिथं कोणी? मग आपल्याला काहीच अधिकार नाही कोणाविषयी बोलायचा, आपल्याला काय अधिकार आहे कोणाविषयी बोलायचा? आणि असं कसं म्हणू शकतो आपण की त्यांनी काळजी घेतली नाही? प्रत्येक आई वडील ही काळजी घेतातच, त्यामुळे आपल्याला कुणालाही काही अधिकार नाही त्यांच्याविषयी बोलायचा. त्यामुळे थांबवा. आणि ज्याला कोणाला आपले व्ह्युअर्स वाढवायचे ना, तर महाराष्ट्रामध्ये खूप घोटाळे चालू आहे, खूप खूप चालू आहे. आत्ता कालची बातमी आहे की आपले काश्मीरमध्ये आपले जे महाराष्ट्रीय लोक त्यांच्यावर हे आतंकवाद्यांनी हल्ला केला, त्याच्यावर बोला ना, मिळवा ना न्याय, तिकडे न्याय द्या तुम्ही. किती गोष्टी महाराष्ट्रामध्ये, किती घोटाळे, किती ठिकाणी गौहत्या होत्या, किती ठिकाणी आया बहिणींची छेड काढली जाते, किती ठिकाणी बलात्कारी फिरताय मोकाट सांडासारखे, तिकडे बोला ना तुम्ही. ते दिलं सोडून नाही का गरीब कुटुंबाला टार्गेट करताय, वा रे वा. अजिबात अधिकार नाही. मी काही बाकीचं बोलत नाही, सोशल मीडिया आहे, पण मला वाटलं त्रास झाला. मी त्यांची ते त्या दादाचा व्हिडिओ बघितला, त्यामुळे मला त्रास झाला का तो बिचारा रडतोय, ढसा ढसा सांगतोय की मी पैशासाठी माझं बाळ, तुम्ही म्हणता की पैशासाठी मारलं, लक्ष दिलं नाही, असं तसं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला, नाही तर माझा दुसरा काहीच हेतू नव्हता. आणि आणि जे ते आणि मी पण जेव्हापासून ही घटना झाली ना, जे ते उठतोय सुटतोय व्हिडिओ बनवतोय त्यांच्यावर, उठतोय सुटतोय व्हिडिओ बनवतोय. अरे तुम्हाला माहित नाही, चुकीची अफवा पसरू नका, त्रास देऊ नका एका गरीब कुटुंबाला. आई वडील आहेत ते, ती आईची अवस्था काय, साधं लेकराला जर ताप जर आले ना तर रात्र रात्र आईला झोप येत नाही. तिने तर एवढा मोठा पोटचा गोळा गमावलाय तिचा, नऊ महिने पोटात वाढवून एवढ्या म्हणजे वेदना सहन करून जन्म देऊन गमावलाय. काय अवस्था आहे तिची, किती त्रा वाईट अवस्था आहे, किती म्हणजे त्रास होतोय त्यांना. ते दादा सांगताय की ती म्हणजे अजून जेवत नाही, रडते, सारखं रडते.
आणि तो बिचारा भाऊ बघितला का त्याची अवस्था कसं आहे, कसं झालं, ढसाचा ढसा रडतोय ना. मग का तुम्ही त्रास देताय त्या कुटुंबाला? नका बनवू तुम्ही याच्यानंतर कोणीच ना त्यांच्या, आणि वाईट कमेंटही करू नका आणि व्हिडिओ पण नका बनवू. घेतली होती त्यांनी पण काळजी, फक्त ते देवा परिपूर्ण नाही दिलं त्यांना देवानी, त्याच्यात त्यांची काहीच चुकी नव्हती बिचाऱ्यांची. आणि बघत होतो आपण पण. आणि हा व्हिडिओ बनवायच्या नादात बाळाकडे बघितलं नाही, ते ते काय कंटिन्यू काय ते काय मोबाईलच घेऊन बघित बसलेले होते का लेकरू? त्यांनी काय असं बाहेर ठेवलेलं होतं का की कंटिन्यू ते दोघं नवरा बायको व्हिडिओज बनवायचे आणि त्यांनी बाळाकडे लक्ष दिलं नाही व्हिडिओच्या नादात, असं काहीच नव्हतं. उलट मस्त छानपैकी म्हणजे करत होते ते, काळजी घेणं सगळं. त्यामुळे असं काही कुणाला त्रास होईल असं वागू नका. त्या फॅमिलीला खूप त्रास होतोय अजून, ते त्या मनस्थितीतून बाहेर आलेले नाहीये, कारण की खूप आनंद होता त्यांना, त्यांचं पहिलं बाळ होतं ते. आणि आपण बघितलंय त्यांचे, मी म्हणजे जे त्यांचे डोळ्याचे व्हिडिओ वगैरे खूप छान मस्त आनंद होता त्यांना. त्यामुळे कुणी आता याच्यानंतर विनंती करते मी, मी पण एक आई आहे आणि साधं लेकर म्हणजे लेकरू जर शाळेतून पाच मिनिटं जर लेट झालं ना तरी बी काळीज खालीवर होतं आईचं, माहिती का. हात जोडते मी, मी एक आई, आईच्या म्हणजे त्या आईच्या वतीनं दुसरी आई हात जोडते तुम्हाला की ना त्रास देणं थांबवा त्यांना, नका त्रास देऊ, नका त्यांना ट्रोल करू, नका त्यांच्यावर व्हिडिओ बनवू, थांबवा सगळं प्लीज, सावरू द्या त्यांना याच्यातून. खूप म्हणजे खूप भयानक स्थितीतून म्हणजे किती आनंद असतो ते. साधं जर एखादी म्हणजे आई जर प्रेग्नेंट जरी झाली ना तर तिला प्रेग्नेन्सीपासून हुरहुर म्हणजे हे उत्साह असतो की आपलं बाळ पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना, चौथा महिना, म्हणजे इतकं हे असतं आईंसाठी, माहिती का ते. आणि तुम्ही म्हणताय का तिनेच लक्ष दिलं नाही. कोणाला राग आला असेल तर तशी मला काही घेणं देणं नाही, फक्त माझं एवढंच म्हणायचा हेतू होता की त्यांना त्रास देऊ नका आणि याच्यानंतर कोणीही व्हिडिओ बनवू नका त्यांच्यावर.